नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दाथोड स्वागत करतो तुमचं आपले शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी येत आहे. मित्रांनो, मागील महिन्यात माथाडी कामगार आणि का जे कांदा व्यापारी आहेत यांच्यामध्ये हमाली, तोलाई आणि मापारी या संदर्भात वाद हा निर्माण झाला होता आणि त्यामुळेच नाशिक जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बाजार समित्या पंधरा दिवस ह्या मित्रांनो बंद होत्या आणि त्यामुळेच बाजार समितीने नवीन व्यापाऱ्यांना परवाने देऊ केले होते आणि कांदा लिलाव हे मित्रांनो पूर्ववत सुरू करण्याचा प्रयत्न केला होता आणि जुन्या व्यापाऱ्यांनी खाजगी जागेत आपले कांदा लिलाव हे मित्रांनो सुरू केले होते. यामुळे शेतकऱ्यांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान हे याच्यामध्ये झालं होतं. मात्र आता बाजार समितीने जुने व्यापाऱ्यांचे मन वळविण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना याच्यामध्ये आता यश आले आहेत. त्यामुळे आता जे जुने व्यापारी खाजगी जागेत कांदा लिलाव करीत होते ते आता बाजार समितीमध्ये बाजार समितीच्या लिलावात सहभाग घेऊन तिथून मित्रांनो कांदा खरेदी हा करणार आहेत. त्यामुळे आता याचा कुठेतरी शेतकऱ्यांना फायदा होईल असे चिन्ह मित्रांनो दिसत आहे. त्यामुळे कांदा बाजारभावातही आता वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती आजची कांदा लिलावाच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट. तुम्हाला काय वाटते, या जुन्या पद्धतीने आता कांदा लिलाव सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता किती प्रमाणात फायदा होईल हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर प्रथम आले असाल तर.